नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गावठाण जमीन म्हणजे काय, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आपण जी गावठाण जमीन आहे याच्याबद्दल आपण चार मूलभूत जे जास्तीत जास्त यूट्यूबवरती आणि गुगलवरती सर्च केलेले आहेत ते असे आपण चार प्रश्न याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. हे जो प्रश्न होता आणि जे हे आता मी चॅनलवरती व्हिडिओ टाकायला लागलो आहे की गावठाण जमीन म्हणजे काय, तो माझ्या सबस्क्रायबरने विचारला होता, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, मी स्वतः जमीन मोजणी करतो, त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे बी काही प्रश्न असतील जमीन मोजणीबद्दल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणखी काही प्रश्न असतील जमीन मोजणीबद्दल किंवा नकाशाबद्दल तुम्ही मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि चॅनलच्या प्रोफाईलमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया गावठाण जमीन म्हणजे काय. दुसरा प्रश्न असा आहे की गावठाण जमिनीवरती मूलभूत अधिकार कोणाचा असतो. तिसरा जो प्रश्न आहे की गावठाण जमीन नावावर करता येते काय. आणि चौथा जो प्रश्न आहे की गावठाण जमिनीची मोजणी मागवता येते काय. हे जे मूलभूत चार प्रश्न आहेत हे आपण बघणार आहोत. तर पहिला म्हणजे गावठाण जमीन म्हणजे काय. गावठाण जमीन त्याच्या नावातच आहे, गावठाण, गावाचे ठिकाण. महाराष्ट्रामध्ये सिटीत आणि गावामध्ये प्रत्येक ठिकाणी ही राखीव जागा असते. मित्रांनो, ही राखीव जागा का असते? कारण की महाराष्ट्राचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या वस्तीसाठी वापरली जाणारी ही जागा आहे. महाराष्ट्राच्या ग्रामस्थांसाठी, रहिवाशासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी वापरली जाणारी जागा म्हणजेच गावठाण होय. कायद्यानुसार महाराष्ट्र भूमी अभिलेख कलम 122 नुसार ही जी राखीव जागा आहे ह्याला गावठाण असे संबोधित करण्यात आले. तर मित्रांनो, ह्या जागेवर अधिकार कोणाचा असतो? तर मित्रांनो, ह्या जाग्यावर त्या ग्रामपंचायतीचा आणि सरकारचा ह्याच्यावर मूलभूत अधिकार असतो आणि मालकी हक्क पण सरकारचाच असतो. कित्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता की माणसांनी त्याच्यावरती भल्या मोठमोठ्या इमारती उभारल्या आहेत. परंतु तिसरा प्रश्न होता की ही जमीन नावावर करता येते काय? तर मित्रांनो, ही जमीन नावावर करता येत नाही, कारण की तुम्ही सातबारा काढून बघितला ह्याच्यावर गावठाण किंवा सरकारपड असे संबोधित करण्यात आलेले असते. तर तुम्ही ही जी जमीन आहे त्याच्यावर समजा तुम्ही घर बांधले असेल तर तुम्ही तुमची नोंद ही ग्रामपंचायतमध्ये असते.
आणि चौथा प्रश्न जो असा आहे की ह्या जागेची मोजणी मागवता येते काय। तर मित्रांनो, ह्याच जागेची तुम्ही मोजणी मागवू शकता. ती कशी? तर तुम्ही ग्रामपंचायतीला जाऊन अर्ज देऊन आणि ग्रामसभा भरून त्या ग्रामसभेमध्ये हा विषय मांडून तुम्ही ग्रामपंचायतीकडून ही मोजणी तुम्ही मागवू शकता. आणि मित्रांनो, समजा तुम्हाला कळायचं आहे की कळवायचं आहे तुम्हाला की ही जमीन आपली गावठाणमध्ये आहे की नाही, ही कशी करणार की मालकी हक्काची आहे, की तुम्हाला पहिल्यांदा सातबारा तुम्ही पहा की तुमची जमीन कोणाच्या नावावर आहे. समजा तुम्हाला सातबारा गट नंबर माहीत नसेल तर तुम्ही काय करा, जे गाव नकाशा आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता की आपली जमीन जी राहतो आपण, तुम्ही जे आजूबाजूचे जमीन आहेत गट नंबर त्याच्यावरून बघून किंवा जे प्रायव्हेट सर्वेअर असतात त्यांना विचारून तुम्ही त्या गट नंबर तुम्ही शोधू शकता. त्याच्यावर तुम्ही सातबारा काढू शकता आणि तुम्ही ऑनलाईन नकाशा पण काढू शकता. हे तर मित्रांनो असेच जे नवीन नवीन प्रश्न असतात जमीन मोजणीबद्दल मी चॅनलवरती अपलोड करत असतो. तुम्हाला पण काही जमीन मोजणीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.